सख्खा भाऊ पक्का वैरी झाल्याची एक घटना जालन्यात समोर आली. बदनापूरच्या शंकरनगरमध्ये सख्ख्या भावानं आपल्या भावासह पुतण्याचा भर दिवसा खून केला. या घटनेनं जालन्यासह जिल्ह्याभरात खळबळ उडाली. अशोक आंबिलढगे आणि यश आंबिलढगे असं खून झालेल्या दोघांची नाव आहेत, तर विष्णू आंबिलढगे असं आरोपीचं नाव आहे. अशोक आंबिलढगे यांनी मुलीच्या लग्नासाठी मोठा भाऊ असलेल्या विष्णू आंबिलढगेकडून पैसे घेतले होते. हे पैसे परत देण्याच्या कारणावरून विष्णू आणि अशोक यांच्यामध्ये भांडण झालं. यावरूनच भर दुपारी दीड वाजेच्या सुमारास विष्णू आंबेलढगेनं आपला लहान भाऊ अशोक आणि पुतण्या यशवरती चाकूनं वार केले. या घटनेत दोघेही गंभीर जखमी झाले. त्यांना दवाखान्यात भरती करण्यात आलं, मात्र तिथं त्यांना मृत घोषित करण्यात आलं. पोलिसांनी मुख्य आरोपी विष्णू आंबेलढगेला लगेचच ताब्यात घेतलं. विष्णूसोबत सुरेश निर्मळ, नरेश निर्मळ, निखिल निर्मळ, आदित्य घुले या आरोपींना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. बदनापूरमध्ये घडलेल्या या दुहेरी खुनाच्या घटनेनं जिल्हा हादरून गेलाय. जालन्याहून गौरव साळी, मुंबई तकसाठी.
घ्या ते मधल्या याच्या कप्प्यात येते.